दिवाळीतील समाजसेवक सचिन भोईर यांनी नुकताच भाजप पक्षामध्ये प्रवेश केला. या निमित्ताने त्यांनी इंडिया टीव्ही न्यूजला दिलेल्या विशेष मुलाखतीत सांगितले की ते स्वतः एक समाजसेवक म्हणून त्यांच्याकडून नागरिकांसाठी होणाऱ्या सर्व विकासाचे कामाचे ते प्रयत्न करतील. तसेच सचिन भोईर यांनी दिवाळी निमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या. Bureau report, India TV news.
नमस्कार, माझं नाव सचिन रमेश भोईर. मी BJPमध्ये प्रवेश केला. त्याचं कारण असं की हा एकमेव पक्ष असा आहे की तो सत्याच्या मार्गावर चालतो आणि माझे जे सहकारी आहेत, माझ्या पॅनलमध्ये जे सहकारी आहेत, निलेश पाटील, अर्चना पाटील, आदेश भगत आणि इतर जे काही असतील ते सुद्धा लोकांच्या सेवेत भरपूर मग्न झालेले आहेत. त्यांची जी काम करण्याची क्षमता आहे ती नागरिकांना खूप आवडते आणि त्यांनी पक्षाची योग्य निवड केली आहे. त्यांची कामं बघून मला उत्स्फूर्ती आली आहे आणि मी पण या पक्षाची निवड केली आहे.
सर, तुम्ही आता BJPमध्ये प्रवेश घेतलाय, पुढे तुम्ही जर एक नगरसेवक म्हणून निवडून आला तर तुम्ही काय विकासाची कामं करणार?
दिव्यामध्ये अशी कामं करण्यासाठी भरपूर कामं आहेत जी अधुरी आहेत. इथे लोकांची वस्ती भरपूर वाढली आहे आणि त्यांची जी आता पाण्याची टंचाई आहे, लाईट इथे व्यवस्थित नसते, रस्त्यांमध्ये भरपूर खड्डे आहेत. ही सर्व विकासाची कामं, गटारे वगैरे जी काढायची आहेत. जर मी नगरसेवक म्हणून जर निवडून आलो तर नक्कीच मी या लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या दूर करेन.
तर आता तुम्ही एक समाजसेवक म्हणून काम करता, तर आता सर्वप्रथम असं कोणतं काम आहे जे आता तुम्ही करणार आहात?
आत्ता सध्या तरी मला असं वाटतं की आमच्या एरियामध्ये जी लोकवस्ती आहे तिथे लोकांना रस्ते नाही आहेत जाण्यासाठी, गटारांचं पाणी, सांडपाणी जे असतं ते रस्त्यावर वाहत चाललं आहे. तर मी सर्वप्रथम जी माझ्याकडून जेवढी सेवा करता येईल लोकांची ते मी आता सध्या करणार आहे.
ठीक आहे, चालेल. सर, तुमच्याकडून तुमच्या प्रभागातील नागरिकांना दिवाळीच्या एक शुभेच्छा द्या.
माझ्या दिवा विभागातील दिवा, साबा किंवा इतर जी गावं आहेत आणि माझ्याच नाही तर इतर सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
ठीक आहे सर, ही दिवाळी म्हणजे ध्वनी प्रदूषण मुक्त किंवा आता बरेच चायनाचे हे चाललेले आहे, तर तुमचा काय संदेश असेल नागरिकांना? तुम्हाला काय वाटतं की काय तुमच्याकडून मेसेज द्यावा?
नाही म्हणजे आपल्या देशावर जर त्या चायनामुळे कोणतं जर संकट येत असेल तर आपल्या नागरिकांनी शक्यता तेवढे ते त्यांचे प्रोडक्ट आहेत जे चायनाचे ते टाळावे आणि इंडियन वस्तू वापराव्यात.